सर्वांना उभं राहून जोपर्यंत वासनिक साहेब आदरपूर्वक आपला सर्वांना उभं राहून जोपर्यंत वासनिक साहेब आणखी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब हातात झेंडे असतील तर झेंडे आपल्याला अभिवादन करत नाही तोपर्यंत टाळ्या वाजून हात वर करून हातात झेंडे असतील तर झेंडे फडकून आपल्याला खामगाव मतदारसंघामध्ये सभा खामगाव मतदारसंघामध्ये देखील प्रचंड मताधिक्याने आपण त्यांना आघाडी देऊ.
कारण की मशाल चिन्ह आता नवीन आहे, उठून आणखी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब या ठिकाणी येऊन आपल्याला अभिवादन करत नाही तोपर्यंत टाळ्या वाजून हात वर करून या ठिकाणी येऊन फडकून आपल्याला खामगाव मतदारसंघामध्ये सभा उद्धवजींची आहे तर आपल्याला दाखवून द्यायचं आहे की निश्चित रूपानं बुलढाणा जिल्हा सह उद्धवजींची आहे तर आपल्याला दाखवून द्यायचं आहे की निश्चित रूपानं बुलढाणा जिल्हा सह खामगाव मतदारसंघामध्ये देखील प्रचंड मताधिक्याने आपण त्यांना आघाडी देऊ.
काही पाणी ना काहीच होत नाही, चिंता करू नका, पाणी थांबेल. काही पाणी ना काहीच होत नाही, चिंता करू नका, पाणी थांबेल.
व्यासपीठावर उपस्थित
आमचे सर्वांचे नेते
अखिल भारतीय
व्यासपीठावर उपस्थित काँग्रेस कमिटीचे सर्वांचे आदरणीय
आमचे सरचिटणीस अखिल भारतीय मुकुलजी वासनिक साहेब, सरचिटणीस, विदर्भाचे निरीक्षक मुकुलजी वासनिक साहेब, आपल्या
काँग्रेस कमिटीचे आपल्या आदरणीय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने पाठवलेले आमचे निरीक्षक परम आदरणीय आशिष बाबू, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने पाठवलेले आमचे निरीक्षक, परम आदरणीय गणमान्य नेते, आमच्या जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे गणमान्य नेते, आमच्या जिल्ह्याचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राहुलभाऊ बोंद्रे, व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय नेते व ज्यांना विजयी करण्याचा संकल्प घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत, सर्व सन्माननीय नेते ते सर्व व ज्यांना या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय बंधू भगिनी, पत्रकार व युवक मित्रांनो, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय बंधू भगिनी, आपल्याला उठायचं नाही या ठिकाणून.
विदर्भाचे निरीक्षक त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व बाबू, त्यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व जिल्हा परिषदचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राहुलभाऊ बोंद्रे, व्यासपीठावर उपस्थित असलेले Mahavikas Aghadi विजयी करण्याचा संकल्प घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत, ते सर्व बंधूंनो, पाणी असेल काही असेल पत्रकार व युवक मित्रांनो, महाविकास आघाडीचे काही असेल नेते आहोत, आपल्याला संकल्प घ्यायचा आहे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहोत, नेते आहोत, आपल्याला संकल्प घ्यायचा आहे आज मी आपल्याला सांगेल एक चांगला उमेदवार आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे.
आपण बंधूंनो, पाणी असेल काही असेल आहोत, आपल्याला उठायचं नाही या ठिकाणून. आपण की कोणत्याही परिस्थितीमध्ये आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांना आपल्याला प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. की कोणत्याही परिस्थितीमध्ये आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांना आपल्याला प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आज मी आपल्याला सांगेल एक चांगला उमेदवार, आदरणीय नरुभाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे.
मी जास्त काही बोलणार नाही, परंतु आपल्याला सांगेल निशाणी जी आहे आपली मशाल आहे, मशाल.
आम्ही प्रचार करतोय, लोक म्हणते पंजा आहे का?
मी जास्त काही बोलणार नाही, परंतु आपल्याला सांगेल निशाणी जी आहे आपली मशाल आहे, मशाल.
मी म्हटलं पंजा पंजाच्या हातात मशाल आहे, म्हणून आपल्याला या निशाणीवर घराघरापर्यंत जाऊन घराघरापर्यंत सर्व माझ्या माता भगिनींना, माझ्या वडीलधारी बांधवांना यापर्यंत जाऊन घराघरापर्यंत सर्व माझ्या माता भगिनींना, माझ्या वडीलधारी बांधवांना या
आम्ही प्रचार करतोय लोक पंजा आहे का? मी म्हटलं पंजा पंजाच्या हातात मशाल आहे, म्हणून आपल्याला या निशाणीवर घराघरा.
मशालला मत म्हणजे आमचे कॉम्रेडचे नेते, त्यांना मत म्हणून या ठिकाणी आपल्या सर्व माता माता भगिनींना विनंती करायची आहे.
मशालला मत म्हणजे आमचे कॉम्रेडचे नेते त्यांना मत म्हणून या ठिकाणी आपल्या सर्व माता माता भगिनींना विनंती करायची आहे.
एक दिलानं केवळ एका मिनिटामध्ये, एक दिलानं केवळ एका मिनिटामध्ये ठाकरे या ठिकाणी येत आहेत.
आदरणीय उद्धव साहेब आदरणीय उद्धव साहेब ठाकरे या ठिकाणी येत आहेत.
ते आल्यानंतर आपल्याला उभं राहून प्रचंड टाळ्यामध्ये ते मते कुणाला मशालला, मते कुणाला मशालला आपल्याला बोलायचंय. हात वर करून टाळ्या वाजवून आपल्या सर्वांना मला विनंती करायची आहे. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब येतात, सर्व उभे राहा. आपल्या हातमध्ये टॉर्च असेल, टॉर्च बॅटरी असेल, टॉर्च चालू करा. नहीं, यहाँ नहीं आते अंधे तो लेके आना उनके साथ में. टॉर्च, झेंडे असतील हातामधले झेंडे, माझ्या माता भगिनी टॉर्च चालू करा, टॉर्च. इकडे इकडे व्ही I P आमचे, टॉर्च चालू करा, मोबाईलचा टॉर्च. जय भवानी, जोरात आवाज, जय भवानी, जय
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल. मशाल. शत्रूवर हल्ला कर, लढाई सहो तयार, चला हाती पेल तू मशाल. वारे हे पलटतील, भासे हे उलटतील, लढत रहा सैनिका खुशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. ज्वालामुखी उसळू दे, लावागत वाहू दे, धमन्यातून रक्त तुझे लाल.
जनतेला सुख लाभो, सारे मंगल हो, ठेव तुझी दृष्टी तू विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, धगधगती पेटू दे मशाल.
जय भवानी.
शत्रूवर हल्ला कर, लढाई सहो तयार, चल हाती पेल तू मशाल.
महाविकास आघाडीचा मशाल मशाल.
हिंदू हा तुझा धर्म जाणून एक स्वप्न एक चिन्ह मशाल. लढाई सहो तयार, चल हाती पेल तू मशाल. वारे हे.